शुभ सकाळ सर्वांना. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आणि आज मी लवकर उठले होते. तर सगळ्यात आधी मी झाडझूड केलेली आहे आणि माझी लगेच स्वयंपाकाची तयारी चालू आहे, कारण दादूचा डब्बा पण करायचा आहे आणि पूजा आणि ते सगळं आज कामाची खूप दाटी आहे आणि फुलं पण आहे, त्यामुळं मला आज पटपट आवरून घ्यायचं आहे. तर मी सर्वात आधी स्वयंपाक करून घेते, त्याच्यानंतर लगेच बाकीची रुटीन तुम्हाला मी तुमच्यासोबत शेअर करते. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर माझा स्वयंपाक झालेला आहे आणि माझ्या सासूबाई पण आज मला मदत करून राहिल्या, बघू शकता दिसत आहे ह्या व्हिडिओमध्ये. तर त्या बोलल्या का आज तुला खूप काम आहे, वावरात पण काम आहे, मग मी तुला थोडीशी मदत करते. आणि त्या घरं झाडत होत्या आणि मी लगेच पुसून घेणार होते. तर लक्ष्मी आपल्या इथं गुरुवारी छान वाटतं, मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवारी खूप शुभ दिवस असतो. तर सर्व स्वच्छता करायला लागते आणि कसं आम्ही मळ्यात राहतो त्यामुळं माती खकाना धूळ येतेच घरामध्ये, पण साफ करायचं ते मला आपल्या हातात असतं आणि पूर्ण क्लीन करायला लागतं घर. तर मी तर माझं घर पूर्ण जमिनीला खेटूनच आहे, कारण घराला उंची नसल्यामुळे फक्त पत्र्यामध्ये सेड करून आम्ही राहतो. मग ते मला बार बार पुसायला लागतं. मग सर्व घरं मी स्वच्छ करून घेते आणि त्याच्यानंतर मला धुणं भांडे आणि बाकीचे कामं आहे. तर चला बघत राहा माझी व्हिडिओ. नंतर मला लगेच पूजेचे साहित्य गोळा करण्यासाठी जायचे वावरामध्ये, तर बघू.
तर मी पूजेसाठी साहित्य गोळा करते आणि मी पेरू घेतला एक पूजेसाठी. आता मी आंब्याचे पानं घेते. तर आता मला सगळं जागीच इथं मिळतं आणि तर मी आंब्याचे पानं तोडून घेते. आंब्याचे पानं पण घेतले. आणि लग्नाच्या आधी कसं होतं, मी माझ्या माहेरी काय श म्हणजे असं वावरात नव्हतं राहत, आम्ही श शहरात राहतो, त्यामुळं तिथं सगळं विकत आणायला लागायचं. आणि सकाळी सकाळी गुरुवार आला का खूप उत्साह राहायचा, मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आला. आणि मी शाळेत चौथीला असताना माझे हे गुरुवार आहे, तर मी ते अजून काही सोडलेले नाही आहे. तर आता मी ते कंटिन्यूच करते. तर मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार धरून खूप चांगलं होतं प्रत्येकाचं, मग मी पण धरले. आणि नेहमीप्रमाणे पूजेचं साहित्य गोळा करायला आली आहे. तर चला आता मी पूजा पण मांडून घेते. फुलं आणि पानं आणले आता मी, सॉरी पेरू आणि पानं घेतलेले, आता मी फुलं घ्यायला चालले. तर मी दोन तीन फुलं पण आणते देवीला छानपैकी असे. तरी आमच्या आत्याचे तर झाड आहे, मी याच्यात सध्या फुलं नेते थोडेसे आणि मग नंतर गुलाबाचे पण घेऊन जाते. तर मी फुलं पण आणले पूजेसाठी, आता मी पूजा मांडते घरामध्ये जाऊन.
तर मी पूजेचं साहित्य गोळा केलं आहे, पण सगळ्यात आधी मी इथं देवपूजा करून घेते. देवाचं आवरलं आहे सर्व बघू शकता. आणि तर देवपूजा केल्यानंतर मला लगेचच पूजा मांडायची आहे. आणि इथं जागा नसल्यामुळे मी इथं शेजारीच घट एक आहे ना, त्याच्या शेजारीच देवीचा आज मी पूजा मांडणार आहे. तर बघा कशी मांडते. तर माझी अशा प्रकारे पूजा मांडून झाली आहे. मी पूजा मांडण्याचा व्हिडिओ मोठा काढला होता, कशा प्रकारे मांडली, पण थोडा उलटा व्हिडिओ आल्यामुळे मी तो कट केला. आणि त्याच्यानंतर मी लगेच देवीची कहाणी पण वाचून घेतली आणि मला लगेच आरती पण करायची आहे, कारण संध्याकाळी पण मी आरती करत असते, पण दिवसा कसं कहाणी वाचून घेतली ना बरं असतं, कारण पॅकिंग करता करता पण उठता येत नाही. आणि फुलांची पण आज मला दाटी आहे, त्यामुळं मी आज लवकरच देवीची पूजापाठ सगळं करून घेणार आहे आणि वेळ पण भेटत नाही नंतर. दरवेळेस असं होतं ना, मग आपण कामच आवरत राहा आणि मग देवाकडे लक्षच लागत नाही. त्यामुळं आज सगळा वेळ मी देवीसाठी दिला, घरातलं आवरलं आणि लगेच देवीचं करून घेते मी.
तर माझं सगळं देवीचं देवपूजा वगैरे आवरली, मी माझं पण आवरलं आहे. आणि आता मला लगेचच जिप्सूच्या पॅकिंगला बसायचं आहे. भाऊंनी खुडले, मी बंडल घ्यायला आले. आणि आता चला तर मी पॅकिंग करून घेते आणि मग बाकीचा व्हिडिओ बघू.
कधी कधी असं होतं ना की काहीच काम राहत नाही आणि उपवास पण राहत नाही, आणि कधी कधी असं होतं ना की क कडक उपवास होऊन जातो आणि कामाची लिंक काही संपत नाही. तर आज भरपूर असं काम आहे मला, कारण ते भाऊ दोन वाजेपर्यंतच कामाला असतं आमच्या इथं, त्याच्यानंतर सगळं मलाच करायला लागतं आणि पूर्ण खुडायचे पण आणि पॅकिंग पण. जोपर्यंत फ्लॅश चालू आहे तोपर्यंत तर काही सुटका नाही आहे. आणि उपवासाच्या दिवशी जास्त माझी धावपळ राहते. याच्या आधी पण काही उपवास येऊ पण त्या दिवशीच फुलं जास्त निघतात, ज्या दिवशी उपवास नसो त्या दिवशी मला आराम असतो, म्हणजे आराम नाही म्हणता येणार, कमी काम असतं. तर बघू शकता माझी पॅकिंग चालू आहे आणि ह्या कामाची मला रुटीन बसल्यामुळं मला पूर्ण माझा हात बसून गेला आहे. फास्ट एकदम काम होतं, याला काटे नाही काही नाही, या फुलांना एकदम सॉफ्ट फुलं आहे तर, आणि छान पण वाटतं हे काम करायला, मला कंटाळा पण येत नाही. आणि असाही मला शेतीच्या कामाचा कंटाळा पहिल्यापासून नाहीच आहे, मी करत असते.
बाई मला पेरू घेऊन या, जा उपास आहे ना मला, जाय पेरू घेऊन या.
वातावरण मला त्रास राहिला बघा. थंडीच नाही ना, हवा हीटर नाही, एकदम गरम व्हायला पॉलिहाऊसमध्ये.
किती आणशील? बरं काकीला सांगा मम्मीला पेरू दे जा.
हा ना. हम्म, नाही मी काढलो रे. मी काल दहा एक काढ.
तर आज कामाची धावपळच आहे, उपास बी आहे धावपळ बी आहे. तर मी परत फुलं खुडायला आले, बघू शकता वावरामध्ये. आणि थोडी पॅकिंग झाली आहे पण माल कमी आला, मग ते परत मला इथं खुडायला यायला लागलं. तर चला पटापटा खुडून घेते. भक्ती आली माझ्यापाशी खेळायला. भक्ती तुला म्हटले गरम होतं आणि पॉली हाऊसमध्ये आज आभट आहे, आज बाहेर ऊन नाही आहे, कारण आमच्या इथं काल खूप जोरात पाऊस झाला आणि खूप आपटचं वातावरण आहे. मध्ये पॉली हाऊसमध्ये लय गरम होऊ राहिलं पेपरामुळे, पेपर खूप तापलाय. आणि एवढ्या गरमाटामध्ये उपासा तापासाचं मला काम करायचं आहे, पण काय हरकत नाही, मला सवय रोजच्या कामाची. आणि भक्ती इकडं बघ, तू आता घरी जाय, आजी तुला घ्यायला येऊ राहिली. हा जाशील ना?
तर भक्तीला घरी काढून देते आणि मग माझे कंटिन्यू फुलं खुडायचं चालूच. तर मी जाते आता घरी आणि आता बघते किती पॅकिंग करायची काय. मग लगेच मला संध्याकाळ होच राहिले आता. निवद पाणी करायचा, स्वयंपाक करायचा, देवीला आरती वगैरे करायची मला अजून. तर चला बघूया. आता सगळं आवरले फुलांचं, आता माझी स्वयंपाकाची तयारी करते, निवद पाणी करायचं आहे मला. आणि पॅकिंग झाली, बॉक्स वगैरे ठेवलं सगळं, बघू शकते सगळं आवरून घेतलं मी पडवी. आणि आता मला लगेच स्वयंपाक करायचा आहे.
तर आता मी लगेच स्वयंपाकाला लागले आणि मला आज आहे ना वरण आणि बट्ट्या करायच्या, म्हणजे डाळ बट्टी ज्याला म्हणतात ते आपल्या मराठी भाषेत वरण आणि बट्टी. तर मी फोडणीचं वरण करणार आहे गोड आंबट. मी त्यासाठी कुकर लावला आहे, कांदा बारीक चिरून घेतला आहे आणि आलं लसूण कोथिंबीर मिरच्या वाटून घेतलं आहे मी. आणि लगेच वरणाला मी फोडणी देणार आहे. आणि पोरांना खूप दिवसाची डाळ बट्टी खायची होती, तर म्हटलं चला आज करू, देवीला निवद पण होऊन जाईल आणि आपण सगळ्यां मिळा सगळ्यां मिळते खायला पण चांगलं वाटतं आणि घरच्यांना पण सासूबाईला पण खूप आवडतं डाळबट्ट्या. तर लसूण हिरवी मिरची ते वाटून घेतलं आहे, तीन चार मी लाल मिरच्या फोडणीला टाकलेल्या आहे, कढीपत्ता टाकलेला आहे. तर बघू शकता कोथिंबीर टाकलेली आहे आणि त्याला मी आमसूल भिजत टाकलं होतं आणि आमसुलाने कशी चव येते, आंबटपणा छान येतो. मग मी आमसूल त्या वरणाला वापरत असते, कारण मी तुरीच्या वरणाला टमाटे टाकत नसते, कारण त्याने लगेच पित्त होऊन जातं सा कोणाला पण. त्यामुळे मी टमाटे न टाकता मी आमसूल टाकत असते. आणि पूर्ण वरण थोडं कडत आलं का मग साखर टाकून द्यायची त्याच्यामध्ये. आणि इथं बघू शकता सांबार मसाला, तरीची मिरची आणि हळद घेतलेली आहे, हा मी फोडणीमध्ये टाकून देते. आणि ह्या तरीच्या मिरचीने चांगले मस्तपैकी वरणाला तरी येते आणि चव पण छान येते सांबार मसाल्याने. तर अशा प्रकारे माझं वरण. डाळबट्टीसाठी मी इथं गहू दोन तीन वाट्या मी तीन वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि दोन वाट्या मी रवा घेतला आहे. रवा मी थोडा मापातच वापरलेला आहे, सोडेखार टाकला आहे, मीठ टाकलेलं आहे आणि चवीनुसार थोडासा त्याला ओवा टाकू राहिले बारीक. आणि त्याच्यानंतर लगेच थोडंसं तेल टाकून मला हे एक जीव करून घ्यायचं आहे. पीठ मळूनच घेते. तिकडे वरणाची पण फोडणी आता कढतच आले वरण माझंवालं. तर बघू शकता फोडणीचं वरण तयार आहे आणि खूप छान असा कलर त्याला आलेला आहे आणि चव पण खूप छान लागते, गोड आंबट एकदम. बघू शकता अशा प्रकारे माझं वरण बट्टी झाली आहे.
बाई काय करायचे आपल्याला, हय अशी गोल गोल करायची आणि मग असं असं करायचं, त्याला मध्ये तेल लावायचं, मग त्याला गोल करायचं परत, मग डाळबट्टी तयार. मग इडलीच्या भांड्यात त्या वाफून घ्यायच्या, त्याच्यानंतर मग डाळबट्टी तयार. हा थांब तुला मी शिकवते बे, असं आहे बघ, आधी तू पाय पूर्ण असा आकार करून घ्यायचा वाटीवाणी आणि मग त्याला नंतर मध्ये तेल लावायचं. तेल लावल्यानंतर ते परत गोळा करून गोल बनवायचा, रोल बनवून घ्यायचा आणि मोदकाचा आकार द्यायचा त्याला. थांब बाई आपण जाऊ, थांब. आणि असं प्रकारे करून तो इडलीच्या भांड्यात ठेवायचा. एक एक गोळा चांगला मळून घ्यायचा तो असा.
भक्ती आली बघा हो बाहेर. परत आतमध्ये तेल लावायचं. वेळ लागतो ह्या रेसिपीला, पण मग खायला खूप छान लागतं. आणि इथं बन पक्क करून द्यायचं.
तर मी त्या बट्ट्या गोल गोल करून अशा इडलीच्या भांड्याला तेल लावून त्याच्यात ठेवलेलं आहे आणि त्या लगेचच वाफून घ्यायच्या आणि लय मस्त फुगत्या त्या. आणि फुगल्यानंतर मग ते तळायच्या आणि लगेच कापायच्या आणि डाळबट्टी मग लगेच तयार. तर बघा ह्या वाफून घेतल्या मी बट्ट्या आणि याच्यानंतर लगेचच ह्या कापायच्या आहे. तर अवधूत कापायला बसलेला आहे, तो कापू राहिला एका साईडला. तो बोलला आई मी कापतो, मला कापायला आवडतं. बघू शकता मध्ये एकदम मऊ आणि सॉफ्ट झालं आहे का म्हातारा माणूस पण खाऊ शकतं, कडक अजिबात होत नाही ह्या बट्ट्या. आणि निवदासाठी मी मेथीची भाजी पण केली, देवीला आवडते म्हणून. या बट्ट्या मी आता तळून घेते. तर अशी माझी गुरुवारची व्हिडिओ होती ही. डाळबट्टी तयार, देवीला नैवेद्य तयार. तर भेटूया नंतरच्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.
Bye bye.